कंत्राटदाराच्या डंपरने चिरडले, पुरनाड फाट्यावर तीन ठार एक जखमी. बड्या कंत्राटदाराच्या भरधाव डंपरने मोटारसायकलला उडवलेलं असून या दाम्पत्यासह त्यांची दोन मुले ठार झाल्याची धक्कादायक घटना पुरनाड फाट्याजवळ घडलेली आहे. या संदर्भातील वृत्त असे, मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनाड फाट्याजवळ आज दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास भरधाव एम एच एकोणीस सी एक्स वीस अडतीस क्रमांकाच्या डंपरने समोरून येणाऱ्या मोटरसायकलला उडवलेलं आहे. यात मोटरसायकलवरील दाम्पत्यासह त्यांच्या दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघात झाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातामुळे मुक्ताईनगर ते बुऱ्हाणपूरच्या दरम्यानच्या असुरक्षित वाहतुकीचा मुद्दा नव्यानं अधोरेखित झालेला आहे. हायवेचं काम घेतलेल्या कंत्राटदारांची अनेक वाहने भरधाव वेगाने धावत असल्याचं आधी देखील दिसून आलेलं आहे. या अनुषंगाने आज भरधाव डंपरने चार जणांचा जीव घेतल्याने परिसरातून संतापाची लाट उसळलेली आहे. संतप्त नागरिकांनी डंपरची तोडफोड केली आहे. डंपर पेटवून देण्याचा प्रयत्न संतप्त नागरिकांनी केला आहे. तर अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केलेला आहे. सदरचा ठेकेदार गब्बर असून त्याला अनेक राजकीय नेत्यांचा आशीर्वाद असल्याने त्याची मुजोरी सुरू असते. आता तर त्याच्या डंपरने चार जीव घेतल्याने याबाबत संतप्त प्रतिक्रिया परिसरातून उमटत आहेत. दरम्यान मोटारसायकलवरील तिघांचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. तर या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू आहे.
फाट्यावर जे बी एन अग्रवालचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यावर जो रस्ता बनवतो आहे, अगोदरही ते खामखेडा पुलाच्या पुढचं काम त्याने घेतलेलं होतं. आजही त्याचे वा वाहतुकी चालता रस्ता खराब असल्यामुळे त्यांचे वैयक्तिक रस्ता हा तयार करत नाही आहे. जनताही त्याच रस्त्याने वापरते आणि त्यांची ढेंपरही त्याच रस्त्याने वापरत आहे. रॉयल्ट्या आहे दहा ब्रासच्या आणि शंभर ब्रास हा वा वाढू काढतो आहे डोंगरी याच्यामध्ये. असं मी तहसीलदारांना अर्ज दिलेला आहे, का कालच दिलेला आहे की वाहतुकीची कोंडी होत्या, जाणाऱ्या येणाऱ्यांना त्रास होतो आहे. सर्वसामान्य माणूस मोटरसायकलनं जात असताना हे आरामखोर लोक वाहतूकवाले त्रास दे साईड देत नाही आहे. अवैध व्यवसाय वरून करताय, ढेंपर वाहत आहे, सर्व गोष्टी वाहत आहे. जी सी पोकलँडने डोंगरचे डोंगर ख खराब करताय हे लोक, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाही तालुक्यातील. मी तहसीलदार महोदय खर वखार साहेबांना निवेदन दिलं आहे की रस्त्याने जाताना येणाऱ्यांना भरपूर भरपूर त्रास झाला आहे. डांबरीकरांची जी तर पूर्ण माय खराब झालेली आहे पूर्ण, म्हणजे रस्ता चालवताना मोटरसायकलवर त्रास होतो आहे, सर्वसामान्य याच्यात जीव जातो आहे. आणि मोठे कॉन्ट्रॅक्टर यांचे ड्रायव्हर दारू पि पिऊन हे वाहतूक चालवत आहे, ढेंपर चालवत आहे. याच्यावर सर्वसामान्य माणूस जो आहे बैतूल जिल्ह्यातला वाईगुरु समा समाजातली व्यक्ती आहे, ते चार तिघी चारी मायले करायला की त्यांनी ट्रकाच्या खाली दाबून मारून टाकला. बी एन अग्रवालच्या या ढेंपर आहे यांच्यामुळे या वाहतुकीची कोंडी झाली. तालु जिल्हा पूर्ण फाटा हा पूर्ण पूर्ण दाट याच्यामध्ये झालेला आहे. कोणत्याच प्रकारचे या ठिकाणी प्रशासन लक्ष देत नाही, पोलीस प्रोटेक्शन लक्ष देत नाही आहे, मनमानी कारभार चालू आहे. आणि तसं मी कलेक्टर साहेबांनाही एक निवेदन फोनद्वारे व्हॉट्सअपद्वारे पाठवलं आहे विस्पर्श साहेबांना की या अवैध वायू व्यवसायाकडे लक्ष द्या. जी सी बी पोकलँड हे ढेंपर हे आतूनच चालले दिवसेंदिवस. सर्वसामान्य माणसालाही तोच रस्ता आणि त्यांच्या त्या वाहतुकीवालाही तोच रस्ता. सर्वसामान्य माणूस याच्यात भोरकडली जाते, मारली जाते. याचा जबाबदार कोण आहे? प्रशासन आहे की सरकार आहे की आजचे राज्यकर्ते आहेत?
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, जळगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.